Mira Bhayandar Vasai Virar महानगरपालिकेने आज संध्याकाळी नयानगर या एरियामध्ये अनधिकृत जे बांधकाम होते त्याविरुद्ध तोडक कारवाई केली. बुलडोझर आणून ही तोडक कारवाई करण्यात आली. नयानगर हा तोच एरिया आहे ज्या एरियामध्ये 21 जानेवारी संध्याकाळी दंगल घडली होती. तेव्हा काही लोक जी रॅलीमध्ये सहभागी होती त्यांच्या गाड्यांवर आणि बाईक्सवर भगवे झेंडे त्यांनी लावले होते, त्यांच्यावर अटॅक करण्यात आला होता आणि त्यानंतर पोलिसांनी 17 ते 18 लोकांना अटक केली आहे. अजून 13 लोकांना कस्टडीमध्ये घेतलं आहे. त्यांची चौकशी अजून चालू आहे. त्या 17 लोकांपैकी 4 हे मायनर आहेत. 13 लोकांना कोर्टात प्रोड्यूस केलं गेलं आहे. अजून काही लोकांना अटक केला जाऊ शकतो. आणि सध्या तुम्ही बघू शकता मोठ्या प्रमाणात पोलिसांना इकडे डिप्लॉय करण्यात आलं आहे नयानगर एरियामध्ये. त्याशिवाय CRPची जी रॅपिड ॲक्शन फोर्स असते त्यांनाही इकडे डिप्लॉय केलेलं आहे. शांतता भंग झाली नाही पाहिजे, त्यामुळे लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन झाली नाही पाहिजे, त्यामुळे पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर इकडे डिप्लॉयमेंट केली आहे. सध्या पोलिसांनी CCTV footage आणि सोशल आणि सायबर सेलद्वारे कोणीही ऑफेन्सिव्ह पोस्ट किंवा प्रोव्होकेटिव्ह पोस्ट टाकावे नसो यामुळे त्यांनी एक सायबर पेट्रोलिंगही सुरू केली आहे. आणि त्याशिवाय पोलिसांनी जी लोक दंगलमध्ये इन्व्हॉल्ड होती त्यांना शोधण्यासाठी एक शोध मोहीम सुरू केली आहे. Mumbai Tak.